सोलापूर ते पुणे या राष्ट्रीय महामार्गावर लांबोटी येथील सीना नदीचा ब्रिज या ठिकाणी प्रचंड असं पाणी आल्यामुळं काल रात्री दहा वाजल्यापासून सोलापूर ते पुणे या महामार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. जवळपास अकरा तास झालं तरीही वाहतूक सोडण्यात आलेली नाही. या ब्रिजच्या जवळपास पाणी पोहोचलेलं आहे. त्यामुळे पोलिसांनी आणि जिल्हा महसूल प्रशासनाने दक्षतेचा उपाय म्हणून हा या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद केली आहे. ही वाहतूक कधी सुरू होईल हे अद्याप तरी सांगता येत नाही. त्यामुळे सोलापूरच्या दिशेने जवळपास चार ते पाच किलोमीटर आणि मोहोळच्या दिशेने जवळपास चार ते पाच किलोमीटरच्या वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. आपण पाहतोय की ज्या सीना नदी पात्रातून पन्नास हजार क्युसेक्स एवढाच पाण्याचा प्रवाह वाहू शकतो, या सीना नदीमध्ये सध्या दोन लाख बारा हजार क्युसेक्स एवढ्या प्रचंड वेगाने पाणी वाहत असल्यामुळं अनेक गावामध्ये अनेक गावामध्ये या पाण्याने मगरमिठी मारली आहे. अनेक शेती पिकांचं तसेच शेतकऱ्यांचं आणि घरांचं प्रचंड असं नुकसान झालं आहे. सोलापूर सीना नदीचं हे रौद्र रूप पाहतोय आपण येस न्यूज मराठीच्या माध्यमातून.